हॅलो, नमस्कार, मी साधना स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझे यूट्यूब चॅनलवर. तर हल्ली सगळीकडेच केस गळतीच्या समस्या भरपूर जास्त प्रमाणात वाढलेल्या आहेत. केसांमध्ये कोंडा होणं, हेअरफॉल हे सगळ्याच समस्या जास्त करून आपल्याला बघायला मिळतात. तर यावर असा प्रभावी उपाय काय असू शकतो का? तर आज आपण असेच दोन रेमेडी घरगुती उपाय यावर बघणार आहोत. तर दोघीही उपाय हे एकमेकांना पूरक आहेत. एक केला आणि दुसरा नाही केला तर असं करायचं नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर मी कशा पद्धतीने ही रेमेडी केलेली आहे, तर नक्कीच या रेमेडीचा तुमच्यासाठी भरपूर असा फायदा होणार आहे. हेअरफॉलसाठी किंवा डॅन्ड्रफसाठी, केस वाढीसाठी हे खूपच जास्त फायद्याचं आहे. तर चला या ठिकाणी आज आपण आपल्याला जे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे, तर पहिली रेमेडी आपण या ठिकाणी तयार करणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला कसुरी मेथी लागणार आहे. तर आपण साबूत जी मेथी असतात, मेथी दाणे असतात, ती तर नेहमी यूज करतो. तिच्यामध्ये जेवढे जीवनसत्व असतात त्यापेक्षाही जास्त पटीने जीवनसत्व कसुरी मेथीमध्ये असतात. कसुरी मेथीमध्ये आयरन, कॅल्शियम, पोटॅशियम हे सगळ्या प्रकारचे जीवनसत्व असतात आणि ते आपल्या केसांसाठी भरपूरच जास्त फायद्याचे असतात. तर या ठिकाणी मी एक वाटी एवढी कसुरी मेथी घेतलेली होती. अर्धी मेथी आपल्याला त्यामधनं साईडला ठेवायची आहे. तर आपण पुढच्या नेक्स्ट रेमेडीसाठी ती यूज करणार आहोत. तर या ठिकाणी अर्धी वाटी मी कसुरी मेथी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही ही मेथी पाण्यामध्ये रात्रभर देखील भिजत ठेवू शकतात. जर का तुम्हाला थोडी घाई असेल तर एवढा वेळ नसेल तर इन्स्टंट हे पाणी कसं तयार करायचं कसुरी मेथीचं ते आज आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी एका पातेल्यामध्ये मी हे सगळं कसुरी मेथीचं जे आपण पाण्यामध्ये भिजवलेली आहे ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही गॅसवर उकडायला ठेवायचं आहे. पूर्ण त्याचा अर्क पाण्यामध्ये उतरेपर्यंत आपल्याला गॅसवर हे पाणी व कसुरी मेथी उकडून घ्यायची आहे. आणि कसुरी मेथी आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये अवेलेबल असते, भाज्यांसाठी आपण वापरत असतो, तर तिच्या केसांसाठी ही देखील तेवढाच फायदा आहे. तर भरपूर असे त्याच्यामध्ये जीवनसत्व असतात आणि आपल्या केसांसाठी ते खूपच जास्त लाभदायी आहे. नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. तर या ठिकाणी गॅसवर मी हे कसुरी मेथी आपण पाण्यामध्ये उकडायला ठेवायची आहे आणि छान असे 3 ते 4 वेळा आपल्याला उकडून घ्यायचे. 5 मिनिटभर आपल्याला हे पाण्यामध्ये छान असं उकडू द्यायचे, जेणेकरून त्याच्यातला सगळा अर्क या पाण्यामध्ये उतरेल.
आणि या पाण्याचा यूज आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि अगदी पिवळसर हे पाणी होतं आणि मेथीचा असा सुगंध दरवळलेला आहे घरामध्ये. तुम्हाला तर माहितीच असेल की कसुरी मेथीचा सुगंध किती छान येतो. तर या ठिकाणी आपल्याला एका भांड्यामध्ये हे पाणी ट्रान्सफर करून घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे. तर आपल्याला पूर्ण हे पाणी थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण केसांवर अप्लाय करणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला शॅम्पू ॲड करायचा आहे आणि केसांवर कधीही आपल्याला थंड किंवा कोमटच वस्तू अप्लाय करायची असते. गरम पाणी कधी केसांवर टाकू नका, कारण त्यामुळे आपल्या केसांच्या मुळा या कमजोर होतात आणि त्यामुळे डॅन्ड्रफच्या समस्या किंवा हेअरफॉलच्या समस्या जास्त प्रमाणात निर्माण होतात. तर या ठिकाणी तुम्ही जो तुम्ही शॅम्पू यूज करत असणार तो या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर मी हिमालयाचा शॅम्पू या ठिकाणी या पाण्यामध्ये ॲड करते आणि आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आणि या पाण्याने आपल्याला हेअर वॉश करायचा आहे. त्याआधी आपल्याला केसांना हेअर ऑइल करायचं आहे. त्यासाठी हेअर ऑइल कशा पद्धतीने तयार करायचं आता हे आपण बघणार आहोत. तर छान असं हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पाणी आता थंड करायला मी ठेवते. तोपर्यंत आता हे पाणी थंड होतं तोपर्यंत आपल्याला हेअर ऑइल तयार करून घ्यायचं आहे. तर चला आपण नेक्स्ट रेमेडी या ठिकाणी बघू. तर यासाठी आपल्याला एक पॅन लागणार आहे आणि खोबऱ्याचं तेल लागणार आहे. खोबऱ्याचं तेल आपल्याला घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं यूज करायचं असेल तेवढं तुम्ही हे खोबऱ्याचं तेल घेऊ शकतात. तर या ठिकाणी मी मला 15 दिवस पुरेल एवढं मी खोबऱ्याचं तेल यामध्ये या पॅनमध्ये घेते. तर या ठिकाणी आपल्याला पॅन हा गॅसवर गरम करायला ठेवायचा आहे. तेल थोडं कोमट झालं की यामध्ये आपल्याला ही कसुरी मेथी ॲड करायची आहे आणि छान असं तिचा कलर पूर्णपणे काळा होतो, पूर्णपणे ती त्याच्यामध्ये करपते तोपर्यंत आपल्याला या तेलामध्ये ती उकडू द्यायची आहे, जेणेकरून ती कसुरी मेथीचे सगळे जीवनसत्व या तेलामध्ये उतरतील आणि हे तेल आपल्या केसांसाठी, हेअरफॉलसाठी आणि केस काळे करण्यासाठी खूपच जास्त उपयोगाचं आहे. तर ही रेमेडी नक्की करा. तर दोघी रेमेडी या एकमेकांना पूरक आहे, मी तुम्हाला सुरुवातीलाच बोलली, त्यामुळे दोघी रेमेडी आपल्याला हे घरगुती उपाय दोघी करायचे आहेत. तर छान असं हे तेल आपल्याला पूर्ण उकळू द्यायचं, ही कसुरी मेथी त्याच्यामध्ये पूर्ण अशी काळी व्हायला पाहिजे. तर 5 ते 6 मिनिटासाठी या तेलामध्ये ही कसुरी मेथी मी छान अशी आता उकळून घेतलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकत असणार की या मेथीचा कलर, कसुरी मेथीचा कलर पूर्णपैकी असा काळा झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही तेलामध्ये उकळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता गॅस बंद करते आणि आपल्याला एका भांड्यामध्ये हे तेल चाळून घ्यायचं आहे.
तर या ठिकाणी एका वाटीमध्ये हे तेल मी आता चाळून घेते आणि तुम्ही बघू शकत असणार की पूर्ण ही मेथी काळी झालेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला हे तेल तयार करायचं आहे आणि यामध्ये आपण अजून एक वस्तू पुढे ॲड करणार आहोत, ते देखील नक्की बघा. तर या ठिकाणी छान असं हे तेल आता चाळून घेतलेलं आहे. तर तुम्ही तेलाचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकत असणार. तर या तेलाचा थोडा कसुरी मेथीमुळे कडवट वास येतो, तर त्याचा थोडा सुगंध आपल्याला छान येण्यासाठी यामध्ये आपल्याला पुढे आता कापूरचे वडे ॲड करायचे आहे. कापूरच्या वडीमुळे या तेलाला सुगंध खूप छान येतो आणि आपल्या केसांसाठी कापूरची वडी देखील तेवढीच फायदेशीर आहे. केसांमधलं कोंडा असो किंवा शाळेत जाणाऱ्या मुली असतात किंवा त्यांच्या केसांमध्ये उवा वगैरे पडलेले असतात, त्यांच्यासाठी देखील ही रेमेडी खूपच जास्त फायदेशीर आहे. नक्की ट्राय करून बघा. तर या ठिकाणी मी 2 कापूरच्या वड्या याच्यामध्ये ॲड करते. गॅसवर असताना किंवा तेल गरम असताना आपल्याला कापूरच्या वड्या डायरेक्टली याच्यामध्ये ॲड करायच्या नाही येत, नाही तर पेट धरू शकतो. त्यामुळे आपल्याला तेल थोडं कोमट झाल्यावर आपल्याला याच्यामध्ये कापूरच्या वड्या ॲड करायच्या आहेत आणि कापूर पूर्णपैकी याच्यामध्ये विरघळू द्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर का अशी एक काचेची बॉटल असेल तर त्याच्यामध्ये हे तेल स्टोअर करून ठेवा. अगदी वर्षभर आपण हे तेल यूज करू शकतो. जर का तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असणार तर याची सेल्फ लाईफ खूपच जास्त प्रमाणात असते. तर मी साधारणतः 15 दिवसाचं हे तेल तयार केलेलं आहे. तर आपण जे पाणी आपण तयार केलेलं आहे कसुरी मेथीचं ते देखील आपण 3 ते 4 दिवसासाठी स्टोअर करू शकतो फ्रीजमध्ये. एका स्प्रे बॉटलमध्ये तुम्ही ते काढून ठेवा. तसं देखील तुम्ही केसांना ते स्प्रे करू शकता, हेअर टॉनिक म्हणून तुम्ही यूज करू शकता. तर एका काचेच्या बॉटलमध्ये हे तेल मी आता काढून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला केसांना ते लावायचं आहे. तर केसांच्या मुळांमध्ये हे तेल आपल्याला लावायचं आहे. तर या ठिकाणी मी केसांना हे हेअर ऑइल करून घेणार आहे आणि त्यानंतर हेअर वॉश करणार आहे. तर 1 तासासाठी आपल्याला हे तेल 1 किंवा 2 तासासाठी हे केसांना लावून ठेवायचं असं आहे. जर का तुम्हाला अजूनच जास्त छान रिझल्ट हवा असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा हे हेअर ऑइल केसांना लावून राहू देऊ शकतात, त्यामुळे अधिकच जास्त तुम्हाला रिझल्ट बघायला मिळेल. तर या ठिकाणी मला थोडी घाई होती, त्यामुळे मी आता हे हेअर ऑइल करून घेणार आहे आणि 1 ते 1.5 तासानंतर मी हेअर वॉश करून घेणार आहे. तर छान असं आपल्याला केसांना हे लावायचं आहे आणि पूर्ण केसांना हे हेअर ऑइल आपल्याला अप्लाय करायचं आहे, कारण केसांना फाटे देखील फुटलेले असतात, ते देखील कमी होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने मी सगळ्या केसांना हे हेअर ऑइल अप्लाय करून घेतलेलं आहे. आता 1 ते 1.5 तासासाठी मी केस छान असे बांधून घेणार आहे आणि मग नंतर आपण जे पाणी तयार केलेलं आहे मेथीचं, कसुरी मेथीचं, त्या पाण्याने हेअर वॉश करून घेणार आहे.
आणि केसांच्या मुळांना देखील आपल्याला छान अशी 2 ते 3 मिनिटांसाठी मसाज करायची आहे. तर चला आता केस व्यवस्थित असे बांधून घेते आणि मग हेअर वॉश करून घेणार आहे. तर या ठिकाणी छान असा हेअर वॉश मी करून घेतलेला आहे आणि केसांचा वॉल्यूम तुम्ही बघू शकतात की किती छान झालेला आहे. तर खूपच आधी माझे केस विरळ होते, पण जेव्हापासून मी ही होम रेमेडी करायला स्टार्ट केलेलं आहे तेव्हापासून मला खूपच जास्त फरक जाणवलेला आहे. तर चला नक्कीच तुम्ही देखील ही रेमेडी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.